मला वाटतं बोईट. हा बघा, साईजच नाही लागोपाठ आला आला सोममध्ये वडते आतीच. इकडे यतीनला बोईट आलाय बघा, एक गेला एक आला. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज बघताय माझ्या मागं खाडी आहे आणि त्या खाडीमध्ये आज पाणी शांत म्हणजे चांगला पाणी असल्यामुळे आज बोईटानं आलेत आपले मित्र आहेत इकडं, मला दिसत असतील. तर आज बघूया काय बोईटा भेटतात इकडं. तर मित्रांनो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर व्हिडिओला सुरुवात करते. तर बघताय साहिल आहे, बॉटलमध्ये मस्तपैकी पीठ टाकते मैद्याचा.
मग त्याला लागला.
आणि आता फेकते बॉटल. तिकडं पण पोर आहे, तुम्हाला दाखवलं. तिकडं पण लागलाय बोट. आणि इकडं बॉटल टाकून झालंय. वातावरण मस्त शांत आहे, पाणी निघालं आहे, म्हणजे लागतील बोट आज. आणि ह्याला पहिला बोट भेटलाय, दाखवते तुम्हाला, जिवंतच असेल. हा बघा एक लागलाय, कुठे गेला तो? हा बघा जिवंतच आहे. ह्याच्यात दोन बोट आहेत, ती पण जिवंतच ठेवली आता. बघा उड्या मारतात. बघा इथं एक बोईट आलाय
काय?
बाटलीत.
मायला हा थोडंसं ह्या कविता काढतोय काय?
मोठी साईज आहे, मस्त साईज आहे. यतीनला लागले ना, जतीन बॉटल फेकली तर लागोपाठ दोन लागलेत.
जतीन.
तो बघ, तो बघ, दाखव त्याची, तो बघ.
तिकडं कोपऱ्यात आतमध्ये आहे टिवरात सागर दादा आहे, तिकडं मस्त बोईट काढते तो पण, पटापट पटापट लागतात. तर इकडे बॉटल उडवतोय. मला वाटतं बोईट. हा बघा साईजच नाही, लक लागोपाठ लागोपाठ लागतं त्याला, लक आहे त्याचा. हा तिसरा बोईट आहे त्याचा, तिसरा.
मस्त काम काढायला वाटतं हा. इकडे पण आलाय आतिश दादाला.
नीट लागू बोट जाते.
पण साईज मस्त आहे, एक नंबर. बाटलीमध्ये दगड टाकायला लागतं आणि मैद्याचं पीठ टाकायला लागतं. थोडा पाणी घ्यायचा आणि मग उडवायची बॉटल. आता हिता डबल लागला वाटतं याला, लागोपाठ लागलाय. नाही नाही, गेला वाटतं. बॉटल उडवायचं आहे. आला वाटतं, आला आला, मोठा आहे. नाही, बारकी साईज आहे, बारकी साईज आहे.
अबो. तो जाईल.
अक्की खोल, अक्की खोल. तो जायला आलाय बोईट.
अख्खी कोण तू? अख्खी कोण?
बोईट गेला तिथनं बाहेर.
अरे आपण निघतोय.
त्याला पकड.
कुठं आहे?
पकडल तो.
मग मेहनतीन धरताना तू फोन लावता.
त्याला लागलाय पण दाखवला नाही. तीन चार झालेत बोईट त्याच्यात. आता दाखवेन तुम्हाला.
शूटिंग कसली व्हायरल होईल असा पण मम्मीने मला मंत्र दिला.
हा हान हान येतोय इकडे बोईटानं. बाटल्या उडवले. साहिल इकडं आलाय. या एकाचा बोईटच गेला पळून, म्हणून अख्खी त्यांनी वरती ठेवलं इकडं.
हे बरोबर फायदा झाले बॉटल.
हो बघा, साहिलला आला वाटतं, कोणला तरी आलाय असं वाटतं साहिलला. बघा साहिलला, साहिल इथं आले आले पहिला लागला. आला आला. सुम मध्ये वडते आतीच आतीच बोल, सुम मध्ये वडते.
समजत नाही ना.
लागोपाठ लागोपाठ येतात इकडं. इकडं साहिलला पण आला वाटतं. आणि दोन आली, दाखव दोन.
दोन.
बघा दोन आली, मस्त.
तोंड आता आपल्याला
लागायला लागली ना, लागोपाठ लागतात मित्रांनो. आणि येडी जात आहे बोयटांची. बॉटल फिशिंग ट्रॅप.
माहिती.
चांगला पाणी आहे इथे निव्वळ. बरेच दिवस पाऊस पडत होता आणि आता बऱ्यापैकी वातावरण आहे.
सागर काढतोय तो पण दाखव.
ते तिकडं आहेत खालाटी सागरभाई, त्यांच्या तिकडं ड्रोन सोडायला लागेल.
त्याने बरोबर तिकडे काढले.
जसं की बॉटलमध्ये पीठ टाकायचं, एक चम्मच ढवला ढवल आणि उडवायची पाण्यात.
सांगा पलटी.
हे बघा
हा बघ.
विमान बघा इकडं आला आहे, चालला.
तिथं बोलून आला.
बोईट दाखवा भाऊ. अब बघा विमानाला बघताना इकडं बॉटीत बोईट कधी आला समजलाच नाही.
विमानाचा ड्रायव्हरला नाही फॉलो करायला.
इकडं आमची खाडी कोणतरी करते. इकडे यतीनला बोईट आलाय बघा, एक गेला एक आला.
तापवायला लागलाय. पाण्याची पण सोय करा.
पाण्याची सोय करायला लागेल.
काय नाही आलाय.
काय नाही, इकडं आक्कीतनं निसता बोईट जाते यांचं बघा. इकडं मजा वेगळी आहे, यांची मेहनत पाण्यात जाते. पटापट पटापट लागते बोईट आज. मस्त वातावरण आहे. ही उपडी बॉटल पडली, गेली गेली. साहिलला आलाय वाटतं,
आला आला मित्रांनो, आलेला आहे भाऊ.
आला आला. हा बघा
बघा तुम्ही.
वरती कटाकरीवर बसलोय मी. कटाकरीवर चांगला व्ह्यू येतोय व्हिडिओसाठी.
आपला फुल दाखव.
हा फुल दाखवला.
आला.
एवढंच खबर.
तर साहिल मस्त की बॉटलमध्ये पाणी घेईल पहिला जरासा, अर्धी बॉटल बघा. आता त्याच्यात एक दगड टाकल, मैदा चम्मच, एक चम्मच मैदा टाकल,
सागर जागा आहे काय रे?
ढवला ढवल. आणि इकडे बॉटल उडवली. आतिश दादा चाललेले आहेत मला वाटतंय खलाटीत.
शिकार
4-5 तरी काढलीत आतिश दादानी.
मित्रांनो, काढायचे तुम्हाला प्रयत्न करतो होतो ते दाखवतो.
साहिलला आलेला आहे. हा बघा बॉटल वाढताना बोईट आकवी पिशवीमध्ये टाकताना.
मग ती लांब वर इथं झाड.
आतिश दादा होता तर तिकडे टिवरामध्ये गेला आतमध्ये. ऑलरेडी तिकडे एक दादा आहे, तो बघा तिकडे बोईट मस्त पटापट काढते. त्या जागी तिकडे गेलेले आहेत.
अच्छा नाही. आणि आज कसा पाणी निघालंय.
पाणी मस्त निवडलेलं आहे. तिकडे जाण्याचा प्रयत्न करायला आलाय वाटतं बोईट. हा
अण्णा उभो.
घेऊन जा, घेऊन जा घरी. पिशवी दे इथं, ठेव इथं, ठेव खाली, मी येते त्या बाजूला. तिकडनं जाईन, इथनं जाईन, इथनं. हो तिकडे गेला खालाटीत. जाते थांब. यतीनला एक आला,
उचकी देऊन पळाला.
पिचकी देऊन पालाला इकडे.
पळाला.
भरपूर बोईट तयार झाली तिकडं, मस्त भेटलीत. आलो तो बघ, तो बघ गेला असता बघ. ह्याला म्हणजे बोईट भेटल्यावर थोप नसतं, जास्त जाण्याचे चान्स असतात.
पिशवी आण
गडबड किती आहे बघा, एक बोईट पकडते पण.
जा, पिशवी आण जातो गाडी.
तर ह्याच्यातली आखरीतली बोईटा हा पिशवीत टाकतंय सागर. तर फायनली मित्रांनो आजचा व्हिडिओ झालेला आहे बोईट मासेमारीचा. खाडीमध्ये भरपूर बोईट आज मित्रांनो भेटली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला जर कोण मित्रांनो नवीन असेल ना तर नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान नवीन नवीन व्हिडिओ येतील. तोपर्यंत टाटा, बाय बाय.